आणि तुला बी सांगतो रे, कुंकट लपला खरकाट्या तू, हं? तुला पण सांगतो, लपू नको. पदराच्या आडून लपू नको आता तिथं. बगलाला चिटकू नको अजित दादाच्या. नार्को टेस्टला चाल. तुला सांगतो, तू नार्को टेस्टला बाहेर निघ, लपू नको आता. हं. मी नाही मोजित तुला.
त्याला आणायचं ह्याच्या आईला आणि त्याच्या आईला. अरे म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आया बहिणी फक्त त्यांना शिव्या द्यायला ठेवल्या.
त्यामुळं त्या धन्या मुंड्याला सुद्धा चौकशीला घेतलं पाहिजे. हे सगळं खरं आहे. तेव्हा राष्ट्रपती लागून नाही गेला, खुनं करतोय इथं, घातपात करतोय.
याला संपून टाकील, आता मला संपून टाकील म्हणले. आता मला संपून टाकीन हे ऑन एअर जर मला धमकी देत असतील तर त्याचं काय करणार?
काय माहिती, आपण डिसिजन घेणार, आपण नाही.
हा, बरोबर आहे.
मालक ते आहेत. त्यांनी म्हणले करा करा, नाही म्हणले नाही.
कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची, जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू, म्हणजे लक्षात येईल खरं काय खोटं काय.
बाप तू कर, तुम्हाला ना बाकीचे भानगडीत पडू नको हं, धन्या मुंड्या. तू एक काम कर सरळ आता. तू बोलला नार्को टेस्ट करायची, दूध का दूध पाणी का पाणी जनतेसमोर करायचं.
तारीख तुम्ही सांगा, जागा तुम्ही सांगा, अख्खा महाराष्ट्र बघेल आणि एकदा दाखवून देऊ.
हा, उष्ट्यासारखं खरकट्यासारखं हिंडू नको इकडे तिकडं, लपू नको. तू आता नार्को टेस्टला अर्ज कर, मी केलाय अर्ज कर. तू इकडे पैसे नसले तर आम्ही वावर इकितो, तूही फीस भरतो कोर्टात. चल नार्को टेस्टला, लपू नको.
तुम्ही हक्यांना मारलं, मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे? तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं, तुम्ही कर्नलला मारलं, असे किती उदाहरणं देऊ?
कुठे गेला रे तू? ए नार्को टेस्ट करायचं म्हणत होता ना तू, कुठे गेला खरकाटे? चल. अरे एका बापाच्या अवलाद असल्यासारखं बाहेर पडावं लागतं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार आहे. कर्मा रिपीट्स. जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल, हे लक्षात ठेवा.
अजित दादा, किती दिवस तुमच्या पदराच्या आड याला लपवणार आहे तुम्ही? ते जर आमचा घात करायला निघाला हा तर तुम्ही त्याला उंबळीचा चोंबळीता का?
सीबीआय कडेच गेलं पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये जे जे असतील त्यांच्या सगळ्यांची माझ्या सहित, माझ्यावर आरोप केला ना, माझ्या सहित ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा.
तू दूध का दूध पाणी का पाणी होती. चाल त्या नार्को टेस्टला तिकडं, त्या नळ्यात जाऊन बसू आपण कोणत्या कोणत्या ते मशीनमध्ये. चल, लपू नको रे. हा, तुला सुट्टी नाही आता, तिकडं चल.
माझं आणि त्यांचं वैर काय? माझं आणि त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका.
नाही, या चौकशीला त्याला सुद्धा आणलं पाहिजे, त्या धन्या मुंड्याला सुद्धा, कारण त्यांनीच हे घडून आणलेले आहे. कारण एक तर मी खोटं करत नाही. अजित दादा, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो, तुमचं काहीच भाषण असतं बघा. आणि मी खोटे आरोप कधी करत नाही. मी बदला घेण्याच्या भूमिकेनं कधी काम करत नाही. राजकारण मला याच्यात अजिबात आणायचं नाही. याच्यामध्ये मला मराठ्यांचा पण उपयोग नाही करायचा. माझा उपयोग माझ्या मराठ्यांना झाला पाहिजे, मराठा समाजाचा उपयोग.
कारण मीच खंबीर आहे. माझा समाज उठल्यावर तर पळता भुई कमी होईल यांना. हा, यांना मीच खंबीर आहे यांची पाठ पुरवायला. कारण धन्या मुंडे म्हणजे लय मोठी गोष्ट नाही, पालापाचोळा आहे. आरड्या वरड्याच्या जीवावरती लोकांचे संसार उद्ध्वस्त केले त्यांनी, लोकांचे लेकरं मारू मारू टाकले. आणि हाही माझा घातपाताचा कट हे 100% खरं आहे, याच्यात खोटं होऊच शकत नाही. यांनी हा घातपाताचा कट रचला. तो जो कोण कांचन आहे त्याला हा कोण, हा बीडचा त्याचा PA कार्यकर्ता काय मला नाही माहिती, ते त्याला बहुतेक रात्री, अंदाजे मला माहीत नाही, पण रात्री त्याला अटक केली.
कांचन साळवी,
आमचे जालन्याचे SP साहेब श्री अजय कुमारजी बन्सल साहेब, हे बन्सल आडनाव जे आहे ना, हे एका उंचीवरती नेणार आहेत या मॅटरमधून. दूध का दूध पाणी का पाणी करणार, कसल्याच नेत्याच्या दबावात ते येणार नाहीत अशी आम्हाला आशा आहे. आत्ता तरी आम्हाला वाटतंय की बन्सल साहेब त्या नावाला उंचीवरती नेणार आणि सगळे आरोपी अटक करणार. आता तरी आम्हाला वाटतंय, खात्री आहे आणि खात्री अशीच पुढे पण राहावी ही आमची अपेक्षा आहे. जे आरोपी आहेत हे त्याच कांचननं परळीला नेलेले आहेत. हे दोन आरोपीमध्ये आहेत त्यांना, आणि तिथं बसून हा कट शिजलेला आहे धनंजय मुंडेच्या प्रत्यक्ष. आणि तो काय म्हणतो की मी कटात ही जी भेट झाली ह्या भेटीचा अर्थ अनर्थ वेगळा केला आणि तो कट आणि षडयंत्र याच्याशी काहीही संबंध नाही, म्हणजे त्या भेटीचा याच्याशी काही संबंध नाही, या कटाशी या षडयंत्राशी म्हणजे माझ्या घातपाताच्या त्याचा काही संबंध नाही असं तो हा तसं तो म्हणतोय व्हिडिओमध्ये.
असा व्हिडिओच आहे कांचन साळवीचा.
तर आपल्याकडे त्याचा पुरावा आहे ना, त्याचा आपल्याकडे पुरावा आहे. आरोपी म्हणजे आता जे आरोपी पकडलेले आहेत आमच्या SP साहेबांनी, हा त्या आरोपीचं आणि याचं फोनवरती बोलणं झालेलं आहे.
अमोल खुने आणि
ह्यो काय म्हणतो मी कटात सहभागी नाही, तो कांचन का कोणी, किंवा मी घातपातात किंवा षडयंत्रात सहभागी नाही. ह्यो जो म्हणतोय ना, तर ह्यो त्याच्याशी बोललाय आरोपीशी की धनंजय मुंडे साहेब, साहेब खूप उत्साही येतं, साहेब खुश खुश आहेत, साहेब पैसे घ्यायचे आणि त्यांच्या त्या काय विषारी गोळ्या घ्यायच्या, त्या घ्यायला धनंजय मुंडेच्या समोर या, असा तो कांचन म्हणतोय, समोर या. म्हणजे त्याचे शब्द वेगळे आहेत, आता तपासात करतील ना, आता तपासात घेतील, फक्त त्यांनी शब्द वेगळे वापरलेत. तर तो आरोपी म्हणतोय आतला की त्या रेकॉर्डिंगमध्ये की परळीला नको, बीडलाच्या आत. मग ते म्हणतो आता हे विषय ठरवायचा आहे ना, कांचन म्हणतोय तो, हे विषय ठरवायचा आहे आता, तर आता समोरच बसावं लागल. बरं म्हणले काय हरकत नाही.
विषय म्हणजे विषय काय ठरवायचा म्हणजे
म्हणजे हीच माझ्या घातपाताचा ठरवायचा ना, त्याचा अर्थच ते होते त्या रेकॉर्डिंगचे. आता महाराष्ट्राने आता ती रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर सगळ्यांना शॉक बसणार आहे की ह्या धनंजय मुंड्यांनी किती भयानक गेम केलाय.
आणि त्याच्यातून ते सगळं बोलतेत की आता तू कुठं आहे, मी कुठं आहे, हसत येत, मोठ्या मोठ्याने हसत येत, खुशी होत येत. आपल्याला काय नाही आता. त्यो म्हणन बरं तिथं बीडला म्हणला तर बीडला पैसे देऊ, त्यो म्हणला गेवरायला देऊ तर गेवरायला देऊ, त्यो म्हणला बीडात गावात गोळ्या आणून द्या किंवा त्या औषधाच्या किंवा त्या बीडला द्या, आता तिथं देऊ. पण विषय ठरवताना साहेबाला सगळं सांगितलंय. आता साहेब खुश झाले. त्याच्यात आणखी ना ते म्हणतात पुढं की आणखीन एक 4-5 जण आले होते, कोणतरी बडे आहे त्याच्या माध्यमातून, पण त्याच्यावर साहेबांनी विश्वास ठेवला आहे का नाही ठेवला आहे का, आपल्याला ते करायचं का नको, असं तो कांचन म्हणतोय. साहेबाला बोललो म्हणतो मी, याच्यावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा का, तर मग साहेब त्याला हा म्हणले का नाही म्हणले, साहेब म्हणजे धनंजय मुंडे म्हणले का नाही, तर हे दोघं बोलतात त्या रेकॉर्डिंगमध्ये. आणि मग हे म्हणतात जाऊ दे त्यांच्यावर नको विश्वास ठेवायचा, पण आपलं पक्क आहे. मग हे धनंजय मुंडेंनीच शिजेल आहे आणि हे आता सत्य होत आहे. तो काय म्हणतोय तो कांचन की मी या कटात नाहीये, भेटीचा अर्थ वेगळा काढला, षडयंत्रात नाहीये. मग आता जे तू बोलतो त्या आरोपीशी ते काय? ऐक आता महाराष्ट्र ऐकल आणि आमचे SP साहेब ऐकतील, मुख्यमंत्री ऐकतील. अजित दादा किती दिवस तुमच्या पदराच्या आड याला लपवणार आहेत तुम्ही? ते जर आमचा घात करायला निघाला हा तर तुम्ही त्याला उंबळीचा चोंबळीता का? दादा मला याच्यात राजकारण आणायचं नाही अजित दादा, तुम्हाला क्लिअर कट सांगतो. मला अजित दादा तुम्हाला सांगतो त्याचा छडा लावायचा आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस त्याच्यावर पांघरून घालता बरं. संतोष देशमुखांच्या प्रकरणात तेच झालं, महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात तेच झालं, महादेव गीतेंच्या प्रकरणात तेच झालं, परत त्या जे जे प्रकरणं केले ते बियाणीचं अमके बरेचसे प्रकरण आहेत त्यांनी, तुम्ही याच्यात वारंवार वाचवताय. दादा हे तुमच्यासाठी चांगलं नाही, हे पाप तुमच्या डोक्यावर तुम्ही घेऊ नका. आणखीनही आम्ही तुम्हाला शब्द असतात, मी TV9च्या माध्यमातून तुम्हाला अजितदादा पवारसाहेब शब्द आठवण करून देतो की मी कामाचा माणूस असं तुम्ही म्हणत असता भाषणात, मला खोटं खपत नाही असं तुम्ही म्हणत असतात. हे खरं आहे हे समजून घ्या मॅटर माझ्या घातपाताचं. मला राजकारण करायचं नाही नसता याचे दुष्परिणाम मी 2029ला अजितदादा मी तुम्हाला भोगायला लावील. तुम्ही याला वाचू नका. ओबीसीच्या नेत्याला खूप उत आलाय, त्यांना जवळ करा. खूप मराठ्यांचे, हिंदूचे आहेत, बहुजनांचे आहेत, दलित मुस्लिमांचे आहेत. तुम्हाला सांगतो तुम्ही याला आणखीन याच्यावर पांघरून घालू नका, तुम्हाला जड जाईल. आम्ही आणखीनही तुम्हाला बोल कडून न्यायाची अपेक्षा आहे. तुम्ही त्याला चौकशीला पाठवा. आणि कुठे गेला रे तू? ए नार्को टेस्ट करायचं म्हणत होता ना तू, कुठे गेला खरकाटे? चल. अरे एका बापाच्या अवलाद असल्यासारखं बाहेर पडावं लागतं. लोकांना काय कुठं घालतो ओबीसीला? ओबीसीला कशाला पांघरू घालतो रे धन्या मुंडे तू? ओबीसीला चला तू पाप करणार, ओबीसी फेडू लागणार का? वंजारी समाजाला बदनाम तू करणार, राष्ट्रवादी पक्ष सगळा तू बदनाम करणार, पाप तू कर. तुम्हाला ना बाकीचे भानगडीत पडू नको धन्या मुंडे. तू एक काम कर सरळ, आता तू बोलला नार्को टेस्ट करायची, दूध का दूध पाणी का पाणी जनतेसमोर करायचं. नसता आमचे सुद्धा लोक चवताळलेले, त्याची काळजी नाही करू तू. पण मी थंड केले, शांत केले, शांत राहायला सांगितलं का तर आता कडीला जायचंय. आणि तू बोलला ना नार्को टेस्ट करायची, चल ना बाहेर, बाहेर चल आता नार्को टेस्टला. तुझ्या समोर समाजासमोर तू सिद्ध होय, मीही माझ्या समाजासमोर सिद्ध होतो.
आता चाळे नाही खेळायचे. उष्ट्यासारखं खरकट्यासारखं हिंडू नको इकडं तिकडं, लपू नको. तू आता नार्को टेस्टला अर्ज कर, मी केलाय अर्ज कर. तू इकडे पैसे नसले तर आम्ही वावर ऐकतो, तूही फीस भरतो कोर्टात. चल नार्को टेस्टला, लपू नको. गोरगरीबाला रस्त्यावर काय उतरितो? गोरगरीब वंजारी, गोरगरीब मराठी हे झुंजितो का एकमेकात? इथं समन नाही, आता इथं समन नार्को टेस्टच आहे. चल पाहिला बाहेर निघ, लपू नको. तुला सांगतो मी आता याच्या सुट्टी देणार नाहीये. तुला किती काय खेटायचं तितकं खेटणार आहे. तू म्हणतो का समन नाही? ते कांचन साळवी संकळ सांगतोय. आणि काय बोलतो धनंजय मुंडे तू? तू 12 वाजता बोललाय त्या आरोपीला. सगळे CDR येतील. आणि SP साहेबांनाही सांगतो, सगळ्यांचा डम डेटा काढा यांचा. याचा 10-15 जण आहेत, थोडे नाहीत. डम डेटातून सुद्धा छाटा, याच्यातून सगळ्यांचे कॉल डिटेल्स बाजूचे घ्या, डम डेटातून सगळं बाहेर निघतंय. SP साहेब माझी विनंती आहे तुम्हाला, आता याच्यात कोणाला सोडू नका. फडणवीस साहेब याच्यात कोणालाही सोडू नका, कारण ही कीड तुम्हाला काढावं लागेल, नसता पुढच्या काळात जड जाईल. तुम्हाला आता वाटत असन सत्ता आहे अमकाय तमकाय सबदून नेऊ, पुढं सुट्टी नाही. चौतळेले सगळे मराठी शांत बसायचं सांगितलंय, कारण हे प्रकरण खरं आहे. अजितदादा तुम्हालाही सांगतो पुन्हा पुन्हा, हे प्रकरण खरं आहे, याच्या खोलात जा, तुम्हाला फटका बसू देऊ नका. तुमचा चांगला पक्ष तुम्ही चांगल्या पद्धतीत सांभाळा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि हे धन्या मुंड्यांनीच रचलंय, तोच कांचन बोलतोय एक आरोपीशी, कसं षडयंत्र केलंय का? तुम्ही फक्त प्रश्न टाका, मी त्या दिवशी सांगितलं होतं, तुम्ही फक्त तिकडून प्रश्न टाका, इकडून उत्तर मिळालंच. आणि उद्या व्हिडिओ सुद्धा येतोय, काळजी करू नका. उद्या त्यांचा बोललेल्याचा व्हिडिओ पण येतोय, काही काळजी करू नका तुम्ही. याच्यात कोणालाही सुट्टी मिळू शकत नाही आता. कच्चे लोक रे, इथं लय पक्का आहे, सोपं नाही एवढं. एक मन हे तुला माहीत नसते सांगतो, आणि मराठ्यांना पण सांगतो, मराठ्यांनो आपल्या जातीला जिंकण्यासाठी इतकी जिद्द ठेवा, आपल्या जातीला जिंकण्यासाठी इतकी जिद्द ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही, आपल्या शत्रूंनी मारण्याचे कट रचले पाहिजेत. इतक्या जिद्दीनं जातीला जिंकायसाठी लढायचं असताना ती पठ्ठ्या जातीला जिंकण्यासाठी जिद्दीनं लढतोय, तर समोरच्याला आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही करत ते, तर आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही करत, तर ते कट षडयंत्र रचतात आपल्याला मारण्यासाठी आपले शत्रू. हा, इतक्या जिद्दीने लढायचं असलं तितक्या जिद्दीने लढतोय, शत्रूला कटच रचावं लागले पाहिजेत, प्रयत्न नाही करू शकत ते आम्हाला हरायचे. हो, आणि तू म्हणतो ना तो साळवी का कोण आहे तो, हा कांचन का काय, की त्या भेटीचा अनर्थ काढला, अर्थ वेगळा काढला आणि त्याच्याशी याचा काही संबंध नाही. हे काय मग काय हे काय पाप तू करणार, लोकांना मध्ये घेतो का? ऐक काय महाराष्ट्र पण ऐकतोय.
हा बोला ना.
कुठं तो?
इकडे संभाजीनगरला होतो.
असं आहे का? काय कुठं आलंय आपलं?
आरोपी विचारतोय त्याला कुठं आलंय आपलं त्या कांचनला.
आता साहेब येतात ना उद्या येतील एखाद्या वेळेस.
हा.
हा, उद्या भेटून नाही तर परत
बरं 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 बरं. काय ते लयच माग लागले ना, बेजार करायला लागले मला.
हा, नाही नाही, पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
आलाय ना?
पॉझिटिव्ह रिपोर्ट आलाय म्हणतो धनंजय मुंडेकडून.
हा, ते पत्ता कट केला ना ते बाकीच्यांचे केले.
केले का?
मग मग लगेच ते केलं मी. साहेबांना बोललो त्या दिवशी असं असं.
हा.
ओके म्हणले, तू म्हणशील तसं म्हणले. हा चल.
आणि जे ऐका ना, जे जे आलते ना, किती जण आलते तुम्ही म्हणले?
4-5 जण होते ना.
पाटील होते बरं का ते, बरं झालं काय तुम्ही बोलले नाही.
हा,
पाटील होते.
पडेल होते ना.
हा.
म्हणजे दुसरे चार जण गेलते आणखी कोणत्या बड्याने का कुणी का साळवी गे.
तुम्हाला तेच सांगायचं होतं मला, का त्याच्यामुळे दुसरे फोन लावले होते.
हा, नाही ते म्हणलं की हा बघा, हे काय का एक्साइटमेंट कोणाला व्हायला पाहिजे, जे नवीन आहे त्याला.
हा. हा. हा.
आपण तिथं मला तिथं पूर्ण <laughs> सगळंच माहिती मला. मी एक्साइट कशामुळे हो? फक्त मी ऐका एक मागं पुढे हे केलं,
नाही नाही. हा.
अंदाज घेतला त्यांचं.
धनंजय मुंडे तिथलं सगळं माहिती
हा.
काय माहिती आपण डिसिजन घेणार आपण नाही तर मालक ते आहेत.
हा, बरोबर आहे.
त्यांनी म्हणले करा करा, नाही म्हणले नाही.
हा, बरोबर आहे.
त्यांना फक्त सांगणं काम आहे आपलं, चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं.
बरोबर आहे, जे सत्य आहे ते.
जे आहे ते सत्य आहे. ते म्हणले काय करायचं, म्हणलं तुम्ही सांगा.
हा. हा.
नाही तू ठरव म्हणे. मग मला योग्य वाटत नाही म्हणलं.
हा. हा.
हा, मग योग्य वाटत नाही ना म्हणले, जाऊ दे म्हणले.
हा. हा.
हो येत नको म्हणले, एंटरटेन करत नको म्हणले.
हा. हा.
ठीक आहे म्हणलं, आपलं आपलं हे बघ म्हणलं. ठीक आहे म्हणलं, ओके.
हे तर सर सांगितलं असतं ना, असं असं आहे म्हणून.
हे तर सगळं सांगितलेलं मी.
मग तर खुश झाले असते.
कशी मजा लय साहेब लय झाली म्हणजे फॉर्म मध्ये तर.
असं आहे का?
लय फॉर्ममध्ये आला म्हणतो धनंजय मुंडे.
हा पडतोय.
उद्या येणार ते?
उद्या उद्या नाही तर परवा दिवशी येणार होता.
हा.
हा, आता आज संध्याकाळी निघते, मला फोन करतील ते निघले तर मी मग जाऊन भेटणार.
हा. हा. हम्म. बरं बरं. आणि आता ऐका ना,
हा,
हे झालं तरी बी आपल्याला ते ते पोरगा तिथंच ठेवायचं आहे.
आपल्याला काही चेंजेस करायचं नाही, तुम्हाला लक्षात येतं का?
हा.
आपल्याला काही चेंजेस करायचं नाही, सगळं जसं तसंच ठेवायचं.
हा. हा. हा.
आपल्याला काही त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही करायचं, फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं, त्याला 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 जे पाहिजे ते द्यायचं आणि विषय संपला तिथं.
हम्म.
तसं आपला काही संबंध नाही.
ते म्हणते मी बीडमध्ये बी येतो, तुम्हाला तसं काय वाटत असलं तर मला काय अडचण नाही बाबा. तू मला ते मला तुमच्यावर भरवसा आहे अमोलराव.
ते बघितलं म्हणा तरी ऐका ऐका ना ऐका ना, तसं आपण बघितलं तरी किती टाकायचं
हा. हा. नाही, ते बीडमध्ये बी यायला तयार आहे ते आपल्यासाठी, काय अडचण नाही.
त्याला आपण आहे का
त्याला म्हणलं बीडमध्ये होईल, नाही ते गेवराईमध्ये म्हणलं तुझ्या गावाकडे नाही होणार म्हणलं.
नाही तर गावाकडनं.
हा, मी सांगितलं, ते मला तयार आहे, मी बीडला तुम्ही म्हणल्यावर मी बीडला यायला तयार आहे, मला काय अडचण नाही.
हा,
पण तिकडे नाही येणार म्हणलं, म्हणलं मीच जाणार नाही तिकडे.
मी काय ज्यावेळेस ठरवायचं आहे का त्यावेळेस आपण चांगलं हे करायचं.
हा.
हा ना
मामाला यांना त्यांना बोललो ना, आपल्याकडे भरपूर जागा आहेत बीडमध्ये पण.
हा ना हा ना हा ना. फक्त आपल्याला ऐका ना, त्या बिचाराला काय धोका नाही द्यायचा.
हा, त्या पद्धतीने. हो पाटील, तसं पण करलं धोका म्हणजे त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका, तुम्हाला धोका, मला धोका आहे ना तो.
नाही ते हा ना हा ना हा ना.
हा, मग असं कसं तिथं विषय नाही हो, तसलं काही नाही बघा, तसलं तसलं आपण पडत नाही बरं का ते लफड्यामध्ये.
नाही नाही. हा नाही नाही.
हा, तसलं काही नाही अजिबात, तसं मनामध्ये आणू नका. तुमच्या समोर समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल, म्हणजे सगळ्या गोष्टी होऊन म्हणजे बस का. तुमच्या मनात जेवढे डाऊट आहेत का, ऐका
चालतंय. माझ्या मनात काहीच नाही तुमच्याविषयी, ऐका ना.
ऐका ना, त्याला काय म्हणा, तुझ्या मनात जेवढे डाऊट आहेत का ते सगळे आधी क्लिअर कर, नंतर बाकीच्या गोष्टी करू.
हा हा. नाही त्याच्या मनात काय नाही, ते माझ्या शब्दावर तयार आहे, काय अडचण.
हा ना, मग तिथं समोर आलं का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू, तर नंतर मग बाकीचं आपण बघू.
हा.
बस.
नाही ते समोर नाही, ते समोर नाही येत, ते समोर नको म्हणतोय मला.
हा हा,
समोर कशाला आता का यावं लागेल?
जमन नाही त्यावेळेस आपल्या विषय करायचा त्यावेळेस,
हा समोर यावं लागेल.
ज्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस.
हा हा हा. ते डायरेक्ट साहेबापाशी.
आता कशाला डबल, आता त्याला बोलायचं नाही, डायरेक्ट सगळं झालं का,
हा
सगळे झाले नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट.
हा हा हा.
जी साहेबासमोर धनंजय मुंडे समोर पण
आता त्याला काहीच बोलायचं नाही.
मग ते ते नाही म्हणते, ते म्हणते मी नाही येणार तिकडे.
मग त्या गोळ्या देणार किंवा ते विषारी देणार,
मग ते घेऊन कोण जाणार म्हणा
कोणतं
घेऊन कोण जाणार?
बाकीच्या त्याच्या गोष्टी, ते आणणं देणं.
ते म्हणते तुम्हीच घेऊन या.
बरं ठीक आहे चालतं, बघूच मग आपण तसं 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 आपल्याला काय घेणं, आपल्याला काही अडचण नाही,
हा तुम्हीच आणा म्हणते. आणि साहेबाला मला काही टेन्शन नाही, काय नाही, बीडमध्ये ते करायचं म्हणा सर आपल्याच हातात आहे.
ते बाकीचं बघूच आपण. नाही नंतर काही अडचण नाही.
हा ना हा ना. बघा मग रविवार पुस्तक तरी शुक्रवार तर काय होईल ना गॅरंटी.
माझ्या अंदाजे रविवारी व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टी क्लिअर.
असं आहे का? बरं बरं बरं. तुम्ही गेल मुंबईला गेलते का?
कारण नाही
मग काय नंतर भेट झाली ती?
नाही, कोणावर बोललो होतो.
असं आहे का?
हा,
ते बरं झालं तुम्ही इंटरेस्ट घेतला नाही, ते जे आले ते त्यांच्याकडे ते पाटील आले होते
धनंजय मुंडे फोनवर बोलला, रविवारी गेम करायचा आहे.
आपण तेव्हाच कळतं आपल्याला.
माहिती माहिती काढा.
ते कोणा मार्फत आले, काय केले, कसे आले,
हा ते तपास काढा कोणा कोणा मार्फत आले ते.
ते बडे म्हणून आहे,
हा
बडे बडे
कुठला?
वनदऱ्याचा बडे आहे,
हा ना हा ना.
त्याच्या मार्फत आले, त्याचे मित्र
हा, पण ते आले असते तरी बी एक त्यांच्याकडे काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं मला तपास लागलाय ते वाचवलेले.
त्यांच्या बोलण्याचं ना ते 100% होतं आपल्याला.
हा
हा, त्यामुळे जास्त एंटरटेनच नाही केलं.
हा ना हा ना.
बघू जाऊ दे.
बघू मग.
तुम्ही कुठं गावाकडेच का?
हा गावाकडेच आहे, कापसाचे गतोडे नेतो ना घरी आता.
हा, वापस
हा हे कापसाचे गतोडेच नेतो आता, काय काम नाही काय नाही.
झालं का?
उद्याच्याला होईन बघा.
बरं ठीक आहे, बघू मग फोन करतो तुम्हाला उद्या परवा झालं की.
बरं बरं चाल.
हा, ठीक आहे.
देणारे त्यांच्याकडे सुद्धा असणार आहे, कारण त्यांनी त्या आरोपींच्या मोबाईलमधले सगळं डाटा घेतलाच असणार आहे. आता काय डिलीट केला असला तोही घेतला असणार आहे ना. हां, पोलीस बांधवांनी. आमची काही शंकाच नाही आहे तपासावरती. मी तेच सांगितलं की तुम्हाला आमचे श्री जी पोलीस निरीक्षक साहेब आहेत ना, अधीक्षक साहेब आहेत, अजय कुमार बन्सल साहेब, बन्सल नाव हे खूप उंचीवरती नेणार ते ह्या प्रकरणातून, याचा छडा लावतील अशी आम्हाला आशा आहे. पुढं बघूयात आता काय काय होतंय. परंतु कुणी डिलीट केले असत्यान, काय केले असत्यान, हे आता तपासात त्यांनी घेणं खूप गरजेचं आहे. ही लहान विषय नाही आहे, ही विनोदाचा भाग नाही, हसण्यावर न्यायचा विषय नाही आहे, ही एकाच जीवावर बेतण्याचा विषय. समाजाच्या गरिबांचं काम करतो मी म्हणून माझ्या जीवावर उठलात, ही लहान लहान विषयच नाही आहे. किंवा आता कोण कांचन का काय, ह्यो 5-7 दिवस फरार कसं काय होता, ह्यो कुठं होता, काय काय केलंय, यांनी कोणाकोणाला फोन लावले, हे सुद्धा तपासात येणं गरजेचं आहे. यांनी काही पुरावे नष्ट केलेत का, ही प्रत्यक्ष जवळजवळ कुठं कुठं भेटलाय, हे तपासात येणं खूप गरजेचं आहे. धनंजय मुंडेला त्याच्यानंतरच्या मधल्या काळात भेटला, कोणाकोणाला भेटला, का भेटला, यांनी काही मोबाईलमधलं काही पुरावे नष्ट केलेत का, याची खूप चौकशी होणं गरजेचं आहे. याच्याच बरोबर ते कोण बडे आहे ना, हा तो सुद्धा मध्ये जाणं लय गरजेचं आहे, कारण त्यांनी कोण चार नेले होते ते आणखीन मला 2 कळालेत, आणखीन 2 जण, त्या 2च्या नावं मी आज किंवा उद्या आमच्या SP साहेबांना सांगणार आहे. अशी अशी माहिती आणखीन लोकांची आमच्या कानावरती आली 2, त्यांना सुद्धा त्या चौकशीसाठी घ्या. आणि याच्यात अजितदादांनी आता आणखीन आम्ही संयमात आहेत. शेवटी गोरगरीब मराठ्यांचं मी काम करतोय म्हणून आतून मराठ्यात खूप खतखत आहे, डेंजर. हां, धन्या मुंडे तरी लोकांना रस्त्यावर पाठवतो आरडाओरडा करायला, पण आतून एवढी सुप्त खतखत भयानक चवताळलेले आहेत मराठी, कारण सरकारवर विश्वास ठेवलाय मराठ्यांनी, SP साहेबांवरती विश्वास ठेवला, हे छडा लावणार म्हणून शांत आहेत. सरकारने आणि पोलिसांनी त्याचा गैरअर्थ नाही घ्यायचा. मग आम्ही शांत याच्यासाठी आहेत की आम्हाला न्यायच होणार आहे, ही सखोल चौकशी करून याच्यावर कारवाई होणार आहे. त्याच्यामुळं त्या धन्या मुंड्याला सुद्धा चौकशीला घेतलं पाहिजे. हे सगळं खरं आहे. तो का राष्ट्रपती लागून नाही गेला, खुनं करतोय इथं, घातपात करतोय, त्याच्यामुळं त्याला सगळ्यांनी त्याला सुद्धा नार्कोटेस्ट म्हणला ना आता. चल अजित दादा, तुम्हाला मी आणखीन प्रामाणिकपणानं सांगतो, फडणवीस साहेबाला आम्ही आरक्षणाच्या संदर्भात बोललो असतो आणि विरोधी पक्षाला बोललो असतो आणि शिंदे साहेबाला बोललो असतो आणि अजितदादा तुम्हाला सुद्धा बोललो असतो. आरक्षण भाग हा वेगळा होता, इथं डायरेक्ट जीवावर उठलेत ते. अशा याच्यात तुम्ही त्याच्यावर जर पांघरून घालायचा प्रयत्न केला तर तुम्हाला जड जाईल बरं का अजितदादा. आणखीनही तुम्हाला आम्ही कसल्याही शब्दानं दुखवलेलं नाही, ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका आणि याला पांघरून घालू नका. तुमचा पक्ष लय मोठा आहे, याच्यामुळं तुमचा पक्ष डबघाईला येईल. तुम्हाला आता माझ्या वाटलं असेल, पण तुम्ही जर आत्ता त्याला चौकशीला आणि त्याला जर या मॅटरमध्ये इकडं काढून नाही दिलं SP साहेबाकडं, तर तुम्हाला सांगतो 2029ला मी रडण्याची वेळ आली ना तुमच्यावर.
कारण आमच्यासाठी आमच्या गरिबांचे लेकरं लय महत्वाचे आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही झटतो आणि त्याचा घातपात करतोय हो. मी खोटे आरोप करत नाही. मला खोटे आरोप करायचे असते तेव्हाच केले असते ना. मग संतोष भैया देशमुखांचं प्रकरण होतं त्याच वेळेस म्हणलं असतो याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, माझा घातपात करताय, आमका करताय. ती तरी वेळ होती. आता कशातच काही नाही, कसं काय म्हणून मी खोटं बोलत नाहीये. त्याच्यामुळं त्याच्यावर पांघरून घालून आता त्याला अजितदादांनी वाचवायचं नाही. मी हे सत्य आहे आणि ते सत्य सांगतोय. तुमचे शब्द तुम्हाला आठवणीत आणून देतोय. अजितदादा तुम्ही मत असतात मला खोटं सहन होत नाही असं तुम्ही म्हणत असतात. मी कामाचा माणूस आहे. आता तुम्ही कामाच्या आहेत का नाही सिद्ध करून दाखवा, कारण हे खरं मॅटर आहे. तुम्ही त्याला दाबू नका. ते मुद्दाम आता लोकाला उठवायले म्हणजे याचा अर्थ असा होतो, जो माणूस चूक केलेला असतो ना तिथे पाप झाकण्यासाठी, ते चूक झाकवण्यासाठी लोकांना रस्त्यावर उतरीत असते आणि त्यांनी तो प्रयोग सुरू केला की आणि तुला बी सांगतो रे, कुंकट लपला खरकाट्या तू, हं? तुला पण सांगतो, लपू नको पदराच्या आडून लपू नको. आता तिथं बगलाला चिटकू नको अजित दादाच्या. नार्को स्टाईल चाल. तुला सांगतो, शिंदे साहेब अजितदादा छडाच लावणार म्हणून शांत आहे आणि आमचे SP साहेब आणि पोलीस बांधव याच्या छडाच लावणार, शेवटपर्यंत जाणार आणि यांना मधीच डांबणार, म्हणून आम्ही पण शांत आहेत. हा, लक्षात ठेवा.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी मोठी माहिती आता समोर आली आहे. जरांगे यांच्या घातपाताचा कट रचल्याचा प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. कांचन साळवी असं या आरोपीचं नाव आहे. दादा गरड आणि अमोल खुने यांच्याशी कांचन नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो धनंजय मुंडे यांच्या पीए असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला होता. दरम्यान याच प्रकरणाचा अधिक तपास करत उशिरा कांचन साळवी याला जालना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेऊन चौकशी अंती त्याला अटक केली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपाप्रकरणी कांचन साळवी याला जालना पोलिसांनी अटक केली आहे. साळवी हा आमदार धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचा दावा जरांगे यांनी केला होता, जे आरोप मुंडे यांनी फेटाळले आहेत. अटकेपूर्वी कांचन साळवीने आपली बाजू मांडली होती. गरड साहेब, माझा आर्थिक पणतच संबंध नाहीये. जे पण काही चौकशी असेल, नार्कोटिक्स असेल, त्यावर मी पूर्णपणे समोर जायला तयार आहे. या अटकेमुळे आता पोलीस तपासात साळवी, गरड आणि अमोल खुने यांच्यातील संबंधाची चौकशी केली जाईल. दरम्यान कालच माध्यमांसमोर येऊन कांचन साळवी याने आपण अमोल खुनेला ओळखतो, मात्र दादा गरडशी आपला कसलाही संबंध नव्हता, तोच आपल्याला काही रेकॉर्डिंग देण्याच्या बदल्यात पैसे मागत होता, असा आरोप कांचन साळवी यांनी केला होता.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी गोंदी पोलिसांनी गेवराईतून अमोल खुने आणि विवेक उर्फ दादा गरुड यांना दोघांना अटक केली होती. तर कोर्टाने या दोन्ही आरोपींना 5 दिवसांसाठी पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोन आरोपींपैकी अमोल खुने हा मनोज जरांगे यांचा समर्थक असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेत आपल्या हत्येची सुपारी धनंजय मुंडेंनीच दिली असा खळबळजनक आरोपही केला होता. त्यानंतर धनंजय मुंडेंनीही याला उत्तर देत हे आरोप फेटाळले होते. तसंच या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय चौकशी करा अशी मागणी धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली होती. आता यासोबतच आरोपींसह आपली आणि मनोज जरांगेंची नार्को टेस्ट करण्याची मागणीही धनंजय मुंडेंनी केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.